राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष पण हे पक्ष उभं करणं पक्ष चालवणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी येते आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत हा तर झालेच पण या महाराष्ट्रामध्ये जर खऱ्या अर्थाने जर पक्षस्थापन कुठचे झाले असतील तर एक पहिला जनसंघ त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये याच्यामधले नव्याण्णव टक्के लोकांचा कधी कुठच्या राजकारणाशी काही संबंध नव्हता हो इथे आमचा अविनाश जाधव कुठे बसला असेल कुठे इथे या पक्षात यायच्या आधी काय करा होता विचारा काही नाही म्हणजे तो काम करत होता पण राजकीय दृष्ट्या काही करत नव्हता कुठच्याच पक्षात नव्हता असे हजारो तरुण तरून, हजारो तरुणी या पक्षामध्ये आहेत की जे अनेक ठिकाणी नावारोपाला आले मोठे झाले होत आहेत अजूनही होतील तुमच्यातले अनेक आमदार होतील नगरसेवक होतील बट पेशन्स महत्वाचं आहे तुमचा त्या सगळ्याच्यात कारण हे पक्ष चालवत असताना काय असतं ना आपल्याकडे हातपाय हलवले तरच मेहनत समजतात मी एक खूप जुनी गोष्ट आहे ती एकदा राम गणेश गडकरी त्यांच्या मी ऐकलेली गोष्ट होती राम गणेश गडकरी एकदा त्यांच्या कोकणाच्या घरामध्ये कोकणाची घरं सगळी अशी उघडी दारा खिडक्यामध्ये दरवाजे बंद असते पण खिडक्या बिडक्या उघड्या आतलं घर अखं दिसायचं एक माणूस राम गणेश गडकरींना भेटायला गेला त्याला खिडकीतून दिसलं राम गणेश गडकरी नुसते बसलेत तिथे त्याने दरवाज्यावरती टकटक केली त्यांच्या पत्नी आल्या बोले काय बोले मी जरा लांबून आलोय गडकरी साहेबांना भेटायचंय जरा सांगता का जरा निरोप देता का मी असा असं आलो आहे ते बोले बसा तुम्ही बाहेर वर ते जरा कामात आहेत अर्ध्या दिवसांनी परत त्यांनी दरबार ठोकला तो बोला गडकरी साहेबांनी सांगितलं का तुम्ही ते बोले हो मी जरा सांगितलं आहे तुम्ही बसा ते जरा कामात आहेत तिसऱ्या वेळेला तो भयंकर भडकला तो म्हणतो नुसते बसलेत आणि हे सांगतायत मला कामात आहेत कामात आहेत मग तिसऱ्या वेळा दरवाजा ठोकला तो म्हणतो की तुम्ही कळवलं का त्यांना ते बोलले हो मी त्यांना कळवलं ते त्यांनी तुम्हाला सांगितलं बसा म्हणून ते जरा कामात आहेत म्हणतो बाई कशाला खोटं बोलतं माझ्याशी मगापासून बंद बघतो मी नुसते बसलेत ते आणि तुम्ही सांगता कामात आहेत कामात आहेत ते बोलते ते नुसते बसलेले जेव्हा असतात ना तेव्हाच ते कामात असतात आपल्याकडे विचार करणं हे काम आहे हे कोणी मानतच नाही हातापायाची धावपळ जेवढी करू आपण हातापायाची धावपळ जेवढी करू त्यालाच मेहनत मानतात पण विचार करणं याला मेहनतच नाही मानत अनेक वेळेला अशा गोष्टी असतात की ज्या ज्याला एक काही बाबा स्ट्रॅटेजीचा भाग असतो काही वेळेला काही गोष्टी सांगता येत नाहीत काही वेळेला तुमच्यासमोर एक चित्र वेगळं उभं राहतं नशीब महाराजांच्या वेळेला सोशल मीडिया नव्हता आणि आजचे पत्रकार पण नव्हते नाही तर पत्रकार परिषदेमध्ये विचारलं असतं महाराजांना त्यांनी महाराज जरा तो गनिमी कावा सांगता का काय होता तो त्याच दिवशी इथे मी आलो कुठे बसले आमचे पत्रकार बांधव हां इथेच बसलेत सगळे त्या दिवशी मी इथे आलो पत्रकार परिषद घेतली काय विचारावं एका माणसाने मला प्रश्न मला म्हटलंय नरेंद्र मोदी आज सध्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत सभा घेत आहेत तुम्हाला वाटतं ते लोकसभेसाठी घेत असतील मी म्हटलं चला हे माझ्या लक्षातच नाही आलं म्हटलं ते लोकसभेसाठी घेत असतील म्हटलं विलक्षण म्हटलं तुम्हाला डोळेच उघडलेस हा काय प्रश्न आहे आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सांगतोय मी तुम्हाला एक पहिली गोष्ट मला जे काय बोलायचं आहे ना भरपूर गोष्टी बोलायच्या आहेत पण त्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला शिवतीर्थावर